विशाखा किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात तिला पोलिसांच्या गाडीचा सायरन ऐकू येतो. ती लगेचच बाल्कनीमध्ये येऊन पोलिसांच्या गाडीकडे पाहत बसते. गाडी नजराआड होईपर्यंत तिची नजर त्या गाडीवरच खिळलेली असते. विशाखाचा नवरा दीपक म्हणतो, अगं विशाखा, आपल्या लग्नाला बावीस वर्ष झालीत तरीसुद्धा तुझी नजर या गाडीकडेच लागून असते. लहान मुलांसारखं तू गाडीचा सायरन ऐकलास की लगेच पळत येतेस. विशाखा आतमध्ये येते आणि म्हणते, अहो माझ्या बालपणीचं स्वप्न आहे ते, पोलीस इन्स्पेक्टर बनून अशा गाडीत बसून सगळीकडे मिरवायचं, लोकांची मदत करायची, कर्तव्य निभवायचं. हे स्वप्न मला माझ्या बाबांनी दाखवलं होतं. परंतु बाबा गेले आणि माझं स्वप्न काही पूर्ण झालं नाही. परंतु माझी मुलगी ईशा नक्कीच माझं स्वप्न एक दिवस पूर्ण करेल. ती बनेल पोलीस इन्स्पेक्टर. तेवढ्यात विशाखाची मुलगी ईशा ईशा तिथे येते आणि म्हणते, आई तुझं स्वप्न मी नक्की पूर्ण करेल. आता जिममध्ये जाऊन आली मी, यानंतर अभ्यासाला बसणार आहे. पण माझंसुद्धा एक स्वप्न आहे की जेव्हा मी पोलीस इन्स्पेक्टरची शपथ घेईल तेव्हा तूसुद्धा माझ्याबरोबर शपथ घ्यायची आहे. मायलेकींनी एकत्र पोलीस इन्स्पेक्टर बनायचं. दीपक हसू लागतो आणि म्हणतो, बेटा तुझी आई या वयात कशी इन्स्पेक्टर बनेल? म्हातारी झाली आहे ती. इन्स्पेक्टर बनण्यालाही काही मर्यादा असते. मर्यादा असते की नाही? विशाखा दीपककडे पाहून तोंड वाकडं करते आणि म्हणते, तुम्ही म्हातारे झाला असाल, मी नाही म्हातारी झाली आहे. ईशा म्हणते, हो बाबा, माझी आई अजून म्हातारी नाही झाली आहे. ती इन्स्पेक्टर बनू शकते. ती स्पोर्ट्समॅन होती ना, तिचं वय अजूनही मर्यादित बसतं. ती नक्कीच पोलीस इन्स्पेक्टर बनू शकते. फक्त परीक्षा पास व्हायची आणि झालं मग. विशाखा म्हणते, नाही गं बेटा, आता हे काय वय आहे का माझं परीक्षा देण्याचं? माझं स्वप्न तू पूर्ण करशीलच ना? ईशा ठीक आहे असं म्हणून तिच्या खोलीत अभ्यास करायला निघून जाते. दीपक जोरजोराने हसू लागतो आणि म्हणतो की मला तर वाटतं त्यावेळेस तुला संधी मिळाली असती तरीसुद्धा तुला पोलीस इन्स्पेक्टर बनणं जमलं नसतं. दीपकचे हे शब्द विशाखाच्या मनाला खूप लागतात. ती दीपकला काहीच उत्तर देत नाही. दुपारी दीपक ऑफिसला गेल्यानंतर विशाखा ईशाच्या रूममध्ये येते. ईशा अभ्यास करत असते. विशाखा तिला विचारते, काय गं ईशा, तू तर मला म्हणाली होतीस ना, ते खरं आहे का? मी या वयातसुद्धा इन्स्पेक्टर बनू शकते का? हा प्रश्न हा प्रश्न ऐकून ईशाला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, हो आई, तू बनू शकतेस पोलीस इन्स्पेक्टर. विशाखा म्हणते, असं झालं तर खूपच छान होईल. माझ्या बाबांचं स्वप्न मलाच पूर्ण करता येईल आणि तुझे बाबाही मला सकाळी किती वाईट बोलले. मला त्यांनाही दाखवून द्यायचं आहे की मी कशातही कमी नाही आहे. अगं ईशा, माझ्याकडून आता परीक्षेचा अभ्यास होईल का? ईशा म्हणते, आई तीच तर सगळ्यात मोठी अडचण आहे. तुला फक्त एकदाच परीक्षा देता येईल. हे तुझं शेवटचं वर्ष आहे आणि फक्त सहा महिने राहिलेत परीक्षेला. या सहा महिन्यात तुझा सगळा अभ्यास कवर कव्हर करून घ्यावा लागेल.
विशाखाही मनात निर्धार करते आणि ईशाला म्हणते, जाऊ दे, आता जे होईल ते पाहून घेऊ. सहा महिने आहेत ना, प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे, असं म्हणून ती परीक्षा द्यायला तयार होते. ईशाला खूप आनंद होतो आणि ती विशाखाला म्हणते, मी तुझी मदत करेल, तुझा सगळा अभ्यास करून घेईल, तेवढीच माझी रिव्हिजन पण होईल. पण तुझ्या बाबांना काही सांगायचं नाही आहे, मला त्यांना सरप्राईज द्यायचं आहे. विशाखाची परीक्षेची तयारी सुरू होते. राज्यसेवेची परीक्षा देणं हे काही सोपं काम नव्हतं, परंतु विशाखा खरंच खूप हुशार होती. शाळा कॉलेजमध्ये असतानाही तिचा नेहमीच पहिला नंबर यायचा आणि आता एक गृहिणी असूनही पेपर वाचणं, टी व्हीवर न्यूज पाहणं हा तिचा छंद होता. त्यामुळे तिला जनरल नॉलेजही खूप होतं. विशाखाने सर्व अभ्यास लवकर पिक केला. त्यातला त्यातच ईशा मागील दोन तीन वर्षापासून या परीक्षेचा अभ्यास करत असल्यामुळे तिला सगळ्या बारीक सारीक गोष्टी माहीत होत्या आणि तिने विशाखाची चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली. परीक्षा पास झाल्यानंतर ट्रेनिंग करावी लागेल, त्यामुळे विशा स्वत विशाखा स्वतःच्या तब्येतीकडेही लक्ष देत नाही आणि व्यवस्थित तिने तिचं वजन कमी केलं होतं आणि फरक दीपकच्या लक्षातही आला होता. दीपकने तिला एक दोनदा विचारलंही, आजकाल तुझं वजन कमी दिसतंय, पण तिने दीपकला काही खरं सांगितलं नाही. परीक्षेच्या तारखा जाहीर केल्या जातात, पण आता दीपकला न सांगता परीक्षेला कसं जावं हा प्रश्न ईशा आणि विशाखाच्या समोर असतो. तेव्हा ईशा म्हणते, मी बाबांना सांगते की मी आईला माझ्याबरोबर परीक्षेला घेऊन जाईन, मला कंपनी होईल आणि भीतीही नाही वाटणार. ही कल्पना विशाखाला आवडते. ईशा दीपककडून परमिशन घेते. दीपक हो म्हणतो. परीक्षेच्या आधी ईशा आणि विशाखा या दोघींची सगळी तयारी झालेली असते. विशाखाला ईशाने चांगलं तयार केलेलं असतं. विशाखानेही दिवस रात्र मेहनत केलेली असते. दीपक ऑफिसला गेल्यानंतर स्वयंपाक करताना, घरातील काम करताना दीपक रात्री झोपल्यानंतर तिने वीस वीस तास अभ्यास केलेला असतो. बाबांचं स्वप्न पूर्ण करण्याची शेवटची संधी तिला मिळाली आहे आणि आता ही संधी सोडायची नाही असं तिने मनाशी ठरवलेलं असतं. या दोघी मिळून राज्यसेवेची परीक्षा देतात आणि दोघींनाही परीक्षा खूप सोपी जाते, परंतु रिझल्टचं टेन्शन दोघींनाही आलेलं असतं. शेवटी रिझल्ट लागतो आणि मुख्य परीक्षेत विशाखा आणि ईशा दोघी पास होतात. आई आणि मुलगी या दोघींनी एकाच वेळेस राज्यसेवा आयोगाची परीक्षा पास केलेली असते. याची खूप मोठी न्यूज होते आणि चक्क पेपरमध्ये या दोघींचं नाव आणि फोटो येतो.
त्या दिवशी दीपक पेपर घेऊन घरी येतो आणि त्याला पहिल्याच पानावर त्याच्या बायकोचा आणि मुलीचा फोटो दिसतो. राज्यसेवा परीक्षेत दोघी पास झाल्यात अशी बातमी वाचून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ईशाबद्दल तर त्याला गॅरंटी होती, परंतु विशाखा असं काही करू शकते याबद्दल त्याला काही माहीत नसतं. त्यामुळे त्याचा तर विश्वासच बसत नाही. दीपक जोरात हाक मारून विशाखा आणि ईशाला बाहेर बोलवतो. या दोघींना आधीच ही बातमी समजलेली असते. या दोघी खूप घाबरल्याचं नाटक करून पुढे येतात. ईशा विचारते, काय झालं बाबा? तर दीपक म्हणतो, विशाखा ईशा हे काय आहे? तुम्ही दोघी परीक्षा पास झालात. मला ईशाची गॅरंटी होती. विशाखाने कधी परीक्षा दिली आणि ती कशी काय पास झाली? अभ्यास कधी केला तिने? विशाखा आणि ईशा दीपककडे पाहून हसू लागतात. ईशा म्हणते, बाबा तुम्हाला आठवतंय का, सहा महिन्यांपूर्वी मी सांगितलं होतं आईला ही परीक्षा देता येईल. तेव्हा तुम्ही आईची खूप चेष्टा केली होती. ती आता म्हातारी झाली आहे, तिला काही जमणार नाही. आणि ही गोष्ट आईच्या मनाला लागली. तिने ठरवलं ही परीक्षा पास होऊन दाखवायचं आणि मी तिला मदत केली. बाबा, तिने ते करून दाखवलंय. आज ती इन्स्पेक्टर बनणार आहे, पोलीस इन्स्पेक्टर. तिने तिच्या बाबांचंही स्वप्न पूर्ण केलं आणि मी तुमच्या दोघांचं. दीपकला तर विशाखाचा खूप अभिमान वाटायला लागतो. तो विशाखाच्या जवळ येतो आणि म्हणतो, मला माफ कर विशाखा, मी त्या दिवशी तुला खूप लागेल असं बोललो. चेष्टेने मला समजलं नाही की मी जास्त बोलून गेलोय. विशाखा म्हणते, उलट मी तुम्हाला thank you म्हटलं पाहिजे की तुमच्यामुळेच हे शक्य झालंय. तुम्ही त्या दिवशी असं बोललं नसतात तर मी अशी पेटून उठले नसते आणि आज हे सगळं शक्यच झालं नसतं. दीपक विशाखा आणि ईशाला जवळ घेतो. आज त्यांच्यासाठी खूप आनंदाचा दिवस असतो. विशाखा त्याच्या खोलीत जाते, तिच्या खोलीत येते आणि तिथे आईबाबांचा फोटो लावलेला असतो. ती म्हणते, बाबा बाबा आज तुमचं स्वप्न मी पूर्ण केलंय. मी पोलीस इन्स्पेक्टर झाली, तेही या वयात. तुम्ही जिथे कुठे असाल तिथे खूप खुश असाल, मला आशीर्वाद देत असाल हेही मला माहीत आहे. असाच तुमचा आशीर्वाद सदैव माझ्याबरोबर राहू द्या. त्यानंतर पुढील काही महिने विशाखा आणि ईशा या दोघी पोलीस ट्रेनिंगसाठी जातात. तिथे एक आई आणि एक मुलगी दोघी एकत्र पोलीस इन्स्पेक्टर बनल्यात, बरोबर ट्रेनिंग करतात हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. विशाखाने सिद्ध करून दाखवलेलं असतं, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची साथ असेल, तुमचा स्वतःचा दृढ निश्चय असेल आणि एखादे स्वप्न उराशी बाळगून तुम्ही रात्रंदिवस त्यासाठी मेहनत करत असाल तर ते स्वप्न एक ना एक दिवस नक्की पूर्ण होतं. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.